आवडणारी नसली पाहिजे, किमान देवाला तरी आवडली पाहिजे. जगाला आवडेल याच्याकरता भक्ती करायची नाही, ती आम्हाला आणि देवाला आवडली पाहिजे. आता हल्ली जगाला काय आवडतं हा विचार आमच्या मनात आहे. आता आपण पाहतोय दांडिया होत आहे, दांडिया खेळणं काय महत्वाचं मी नाही, माझं वाक्य ऐका, दांडिया खेळणं काय महत्वाचं मी नाही किंवा कोणीच नाही. गरबा खेळणं ही एक संस्कृती आपली पूर्वीपासून आलेली आहे. पण त्या गरबा खेळत असताना मला वाटतं नवरात्रामध्ये किमान आम्ही एक त्या पोशाखाचं तरी तारतम्य ठेवलं पाहिजे बुवा. आम्ही अंगामध्ये काय गणवेश धारण करतोय, आम्ही कुठला गणवेश धारण केलाय. नाहीतर आता त्या गरबेच्या नावाखाली आम्ही आमच्या देशामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये, आमच्या भारत देशामध्ये मला वाटतं आमच्या तरुणाईला एक थोडीशी विचारसरणी ढासळली माणसाची, कमी कपडे घालणं ही आम्हाला फॅशन वाटायला लागली. शोकांतिका बरं दादा, बरोबर दादा, शोकांतिका आहे देशामध्ये. देशामधली ही शोकांतिका म्हणावं लागेल की कमी कपडे घालणे ही आमची शोकांतिका आहे. मला वाटतं आदर्श परमार्थ, आदर्श भक्ती कशाला म्हणायची, तर ती ज्या ठिकाणी येत असताना, ज्या जिथे एकत्र होत असताना आमची एक 5 वर्षाची छोटी मुलगी सुद्धा येऊ शकते आणि आमची 80 वर्षाची आजी सुद्धा तिथे अंतःकरणात संकोच न बाळगता ज्या मंडपात येऊन बसते ना किंवा बसू शकते ना, तिला खऱ्या अर्थानं आदर्श भक्ती आम्हाला म्हणता येईल. आणि ती आदर्श भक्ती खऱ्या अर्थानं या माध्यमातून आपण करत आलेला आहात. तर आज गावागावात आपण पाहतोय ती भक्ती मला वाटतं कधीही देवाला आवडणारी नाही, कधीच आवडणार नाही. आमच्या धर्माचं कुठेतरी शरद महाराज थोडंसं वेगळीकरण झालं. आमचा धर्म संपवण्याकरता आमच्या देशातली काही लोक टपून आहे, आमच्या देशाला, आमच्या तरुणाला वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न आला, म्हणून सणासुदीला आमच्या देशावर, आमच्या सणावर जोक्स आहे. तुम्ही थोडं सर्वे करा बरं, जोक्स सुद्धा कुठले आमच्या सणावरच आहे. मकर संक्रांती आली की जोक्स तयार होणार, दिवाळी आली आली की जोक्स तयार होणार, एखादा भाऊबीजासारखा सण आला की जोक्स तयार होणार. जोक सुद्धा आमच्या सणावरती आहे. अर्थात आमच्या तरुणाईच्या अंतःकरणामध्ये काही लोकांनी आमच्या धर्म परंपरेबद्दल वाईट भावना पेरण्याचं काम सुरू केलं. नवरात्र आली तरी सुद्धा तेवढं आम्ही भावनेतून घेत नाही, त्याला मनोरंजनातून पाहतो. मनोरंजनातून रंजनातून जर आपण पाहत असूया तर ती भक्ती कधीही देवाला आवडत नाही आणि आवडणार सुद्धा नाही. आमची भक्ती ही देवाला आवडणारी पाहिजे असेल तर मनोरंजन म्हणून नाही, तर ती अंतःकरणातून होणं महत्वाचं आहे. आणि संतांना हेच अपेक्षित आहे, बाबा रे जर परमार्थ करत असेल, जर भक्ती करत असेल तर आम्ही ती अंतःकरणातून करणं गरजेची आहे. जर अंतःकरणातून होत असेल तरच तो परमार्थ फायद्याचा आहे. अंतःकरणातून जर आपली भक्ती होत असेल तर ती देवाला आवडणारी आहे. अभंगाच्या.